जय भोईदेव. आज 27/12/2024 आम्ही ओरिसामध्ये खलियापल्ली या ठिकाणी संत भीमा भोई यांच्या समाधीचे दर्शन घेण्याकरता महाराष्ट्रातून मी कचरू उमाजी भारसकर, दुसरबीड, तालुका सिंदखेडा, जिल्हा बुलढाणा, तसेच माझ्या सोबतीला असलेले आमचे सहकारी रामदास हिरामन सुरदुसे, कैलास काशीराम बरांडे, आम्ही या ठिकाणी खलियापल्लीला प्रत्यक्षरित्या आलो, समाधीचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी जे ट्रस्ट आहे या ठिकाणी सगळी माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर त्या थोडासा प्रॉब्लेम आला, कारण या ठिकाणची ओडी भाषा ही आपल्याला समजत नाही आणि आपली भाषा त्यांना मराठी त्यांना समजत नाही. आम्ही हिंदी बोलण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा फारसी काही त्यांना समजली नाही, परंतु त्यांनी दिलेल्या माहितीनुसार काही अर्धवट म्हणजे जे भाषा आहे त्यातून आम्ही समजून घेतलं. या ठिकाणचे जे लिंगराज दास व पवित्र त्यागी यांनी आम्हाला या ठिकाणी माहिती दिली की मग मी यांना प्रश्न विचारला की भीमा भोईची ख्याती काय आहे, तर त्यांनी लहानपणापासून बऱ्याच सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यापैकी मला एक गोष्ट जाणून घ्यायची होती की व भीमा भोई हे नाव का पडले, भोई हा शब्द या ठिकाणी का लागला. तर त्यांनी सांगितलं की जे भीमा भोई आहे हे खऱ्या अर्थानं हे माणसाचं रूप नसून एक देवतानं प्रत्यक्षरित्या या पृथ्वी तलावर जे अराजकता माजली होती, म्हणजे ती निपटवण्याकरता, ती त्याला संपवण्याकरता यांना यांचे हे अंध असल्यामुळं यांना ईश्वरानं यांना हे केलं की दृष्टी देण्याचा एक जो हे असते की बुवा तुला दृष्टी नाही तर दृष्टी देण्याकरता माग. त्यांनी सांगितलं मला माझं काही स्वतःचं हित जाणायचं नाही आहे, मला जग <clears throat> चाहे मुझे नरक में जाने दो लेकिन जगत का कल्याण हो, मी जगाच्या कल्याणाकरता जे करता येईल ते माझी इच्छा आहे. त्यावेळेस त्याचे वडील लहानपणी या ठिकाणी वारले व आई यांना या ठिकाणाहून हे करून गेली. अशा वेळेस यांनी या ठिकाणी जे जनार्दन भोई महारगी व धनेश्वर गुरवर्य यांनी यांचं पालनपोषण केलं, म्हणून त्या जे जनार्दन भोई यांच्या नावावरून या ठिकाणी भोई हा शब्द लागला, ही उपाधी त्या ठिकाणी त्यांना मिळाली. खऱ्या अर्थानं की यांचं जे पूर्व काही बाकीच्या ठिकाणाहून माहिती घेतली तर हे आदिवासी क्षेत्रामधून आलेले जन्म झालेला आहे, परंतु यांचे आई वडील यांनी यांचं पालनपोषण करण्याचं हे केलं न करता भोई समाजात जनार्दन भोईने यांचं पालनपोषण केल्यामुळं या ठिकाणी यांना ही उपाधी लागल्या गेली आणि तेव्हापासून यांना संत भीमा भोई या ठिकाणी म्हटलं गेलं. हे बऱ्याच वर्षापासून माझ्या मनात खंत हे होती की बुवा आपण भीमा भोईच्या ठिकाणी जावावं, पण या ठिकाणी जाणून घ्यावं. कोण्याही संताला जात धर्म नसतो, म्हणून फक्त संताचं कार्य हे महान असतं. म्हणून मी भोई फक्त याच्याकरता जाणून घेतलं की मग भोई काही लोक म्हणतात की संत भीमा भोई आपले नाही, आपले नाही म्हणजे लोक जातीपुरतं पाहतात, पण संत या ठिकाणी आल्यानंतर अशी माहिती मिळाली, संत भीमा भोई हे काही एका जातीचे नाही, एका समूहाचे नाही, तर पूर्ण जगाच्या कल्याणाकरता त्यांनी कार्य केलेलं आहे. म्हणून यांना एका जातीपुरतं मर्यादित न ठेवता आपण सर्वांनी किंवा आपला एक महान संत आहे, महान कवी आहे, असे अंध अंध हे असतानासुद्धा त्यांनी या जगाच्या कल्याणाकरता कार्य केलं. खरोखर या ठिकाणी आल्यावर मन प्रसन्न झालं. महान आहे. माघ महिन्यामध्ये पौर्णिमाला या ठिकाणी मोठी यात्रा भरती. तर तसेच दर दर पौर्णिमाला या ठिकाणी मंदिराचा दरवाजा, त्यांची जी समाधी आहे तो उघडला जातो. अन्य दिवशी या ठिकाणी मंदिराचा दरवाजा उघडला जात नाही. यांचे जे शिष्य आहे यांच्यामध्ये सुरुवातीला लहान मुलं असतात, ते या ठिकाणी त्यांचे आईवडील या ठिकाणी आश्रमामध्ये सोड हे करतात. त्यावेळेस त्यांना थोडंसं वस्त्र असतं. त्याच्यानंतर दुसरी अवस्था असती, ते थोड्या अर्ध्या अर्धा वस्त्रामध्ये असतात. तिसऱ्या अवस्थेमध्ये पूर्ण वस्त्र त्यांनी हे केलेलं असतं, झाडाची पत्ती गुंडाळून ते त्या ठिकाणी राहतात. म्हणजे एवढं त्यागसुद्धा यांचे जे शिष्य आहे या ठिकाणी करतात. आणि खरोखर या ठिकाणी आणि या या व्हिडिओमध्ये जास्त बोलत नाही, पण बरंच काही या ठिकाणी मला ज्ञान म्हणजे माहिती मिळाली की खरोखरच संत भीमा भोई यांचं कार्य खरोखर महान आहे. आणि हे या ठिकाणी पाहण्याचा, या ठिकाणी येऊन दर्शन घेण्याचा योग या ठिकाणी मला मिळाला. खूप खूप मी माझं भाग्य समजतो. धन्यवाद. जय भोईराज.